हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. खूप दिवसांनी चॅनलवरती ब्लॉग येतोय. याआधी आहे ना असं कधीच झालं नाही की एवढा गॅप झाला. तुम्हाला माहीतच आहे मी भारतात गेले होते आणि कालच अबुधाबीला रिटर्न आलेले आहे. एक साधारणतः 40 दिवस मी भारतात राहिले. तर एवढ्या दिवसांनी ब्लॉग का आला, भारतातली माझी सुट्टी कशी होती, काय प्रॉब्लेम झाले आणि काय काय मजा केली, तर म्हटलं खूप ब्लॉग टाकलाच नाही, तर आजच्या ब्लॉगमध्ये ना थोडंसं शेअर करूया तुमच्यासोबत आणि पुन्हा एकदा आता ब्लॉगिंगला सुरुवात करूया. तर जुलैच्या एंडिंगला मी भारतात गेले होते. जाताना पहिल्यांदा आर्विक आणि मी गेले होते आणि ऑगस्टच्या ऑलमोस्ट 31 तारखेला मंदार आले. म्हणजे सुरुवातीचे 20 दिवस फक्त आर्विक आणि मी होते आणि मग नंतरचे 20 दिवस आम्ही तिघे एकत्र होतो. तर काही दिवस कांदिवलीला माझ्या माहेरी राहिले, काही दिवस ठाण्याला माझ्या सासरी होते. यामध्ये सगळ्या पूर्ण फॅमिलीसोबत खूप छान वेळ घालवला. रक्षाबंधन साजरं केलं. आईचा वाढदिवस होता गेल्या गेल्या 16 जुलैला, तर तो सुद्धा मला यावेळी साजरा करायला मिळाला विथ फॅमिली. आणि आईला त्यापेक्षा काय छान वाटणार आहे. आणि आपल्या आईचा वाढदिवस आपण ज्यावेळी भारतात सुट्टीला जातो त्यावेळी आपल्याला साजरा करायला मिळतो, सेलिब्रेट करायला मिळतो. तर छान वाटलं की फुल फॅमिली, आईचा वाढदिवस झाला. पण दरवेळी भारतात असताना मी खूप जास्त शूट करतच नाही, छोटे छोटे क्लिप्स शूट करून ते व्हिडिओज मी अपलोड करत असते. पण यावेळी ना खूपच गॅप पडला. म्हणजे मी यूट्यूब स्टार्ट केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा यावेळी एवढा मोठा गॅप पडला, म्हणजे साधारणतः एक 15 ते 20 दिवसाचा. तर त्यामागचं कारण काय ते सांगते मी तुम्हाला. तर सुरुवातीला आर्विक आणि मी आम्ही भारतामध्ये गेलो. मंदार मागून येणार होते ऑगस्टमध्ये. तर गेल्या गेल्या क्लायमेट चेंज यावेळी सगळ्यात जास्त, आजपर्यंत इतक्यांदा गेलो पण कधीच एवढा क्लायमेट चेंजमुळे फरक पडला नाही, पण यावेळी पावसाळ्यामध्ये गेलो होतो आणि खूप जास्त फरक पडला. सुरुवातीला मला थोडंसं असं श्वास घ्यायला किंवा आणखी थोडंसं कणकण असं सर्व जाणवत होतं. पण माझं झाल्यानंतर माझं तर अगदी म्हणजे किरकोळ मला जाणवलं. पण आर्विकची सुरुवात झाली. आर्विकला कानदुखी, घसादुखीपासून सुरुवात झाली आणि मग पहिल्यांदा तो आजारी पडला तर तिकडचंच त्याचे जे कांदिवलीला असताना पिडियाट्रिशियन आहेत त्यांच्याकडे मी नेलं त्याला. त्यांचे सर्व मेडिसिन घेतले, त्याच्यामध्ये ज्या काही टेस्ट करायला सांगितल्या होत्या व्हायरलच्या त्यासुद्धा केल्या, त्या निगेटिव्ह आल्या. त्याच्यामुळे जे नॉर्मल मेडिसिन्स असतात मुलांचे ते मी सर्व द्यायला सुरुवात केली. ते देऊन यांना मस्त तो छान झाला. अँटीबायोटिक आणि इतर सर्व मेडिसिन्स संपूर्ण कोर्स केल्यानंतर छान झाला. 5-6 दिवस बरे गेले की पुन्हा एकदा आजारी पडला. मग मंदारशी मी कॉलवरती बोलायचे, आमचं सगळं डिस्कशन व्हायचं, आज कसं आहे उद्या कसं आहे. आणि यावेळेस त्याचं आजारी पडणं कसं होतं म्हणजे नुसतं कोल्ड कफ नव्हतं, तर फिवर होता आणि त्यासोबत कंटिन्युअसली वॉमिटिंग होतं. म्हणजे वॉमिटिंग असं की पाणी पिलं ना तरी तो बाहेर काढायचा आणि असं. तर मग सेकंड वेळी मग आम्ही विचार केला की आत्ताच ॲलोपॅथीचा एवढा कोर्स केलेला आहे, म्हणजे सर्व मेडिसिन्स त्याच्या पोटात गेलेला आहे. 5-7 दिवस छान गेले, पुन्हा आता असं सुरू झालं आहे. तर आमचे फॅमिली डॉक्टर आहेत होमिओपॅथी, त्याआधी सुद्धा होमिओपॅथीने त्याला छान फरक पडला होता, त्यामुळे मग आम्ही सेकंड आता ते मेडिसिन स्टार्ट केले. ते स्टार्ट केल्यानंतर नेक्स्ट डे पुन्हा व्यवस्थित झाला, तो सुद्धा आम्ही कोर्स पूर्ण केला. पुढचे 7-8 दिवस पुन्हा छान गेले. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी इथे माझ्या भावाला रक्षाबंधन करून मी जाणार होते ठाण्याला, कारण नेक्स्ट डे सर्व माझी सासरची फॅमिली माझ्या सासरच्या घरी येणार होती, म्हणजे सर्व कझिन्स तिथे रक्षाबंधन साजरं करणार होतो. तर ज्यावेळी मी कांदिवलीवरून कॅबमध्ये बसायला निघाले, पुन्हा आर्विक जाता जाता वॉमिटिंग स्टार्ट झालं, पाणी पिलेलं पण त्याने काढलं. आणि तो जो संपूर्ण प्रवास होता ना कांदिवली ते ठाण्यापर्यंतचा, मुंबई ते ठाण्यापर्यंतचा, मी तसाच त्याला घेऊन, शिवाय रक्षाबंधनाचा दिवस, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक, मला पोहोचायला 3 तास लागले. आणि त्यामध्ये ना आर्विकचं असं पण त्याने शांतपणे झोपून वेळ काढला. ऑटोमध्ये एखाद दुसऱ्या वेळा मी सगळं कॅरी केलं होतं, बॅग्स बिग्स, म्हणजे त्याला वॉमिटिंग झालं तर. आणि मंदारसुद्धा ठाण्याला पोहोचलेले होते तेव्हा काही दिवस आधीच. तर मग आहे ना, मग आर्विकचं आम्ही पुन्हा ज्या दिवशी मी पोहोचले ना ठाण्याला, त्या दिवशी त्याने मी आजपर्यंत त्याला 102, 103, 104 तापामध्ये पण तो शांत बसून राहिलाय, खेळलाय, कधीच त्याने असं झोपून दिवस काढला नाही. पण मी ठाण्याला पोहोचल्यानंतर तो संपूर्ण दिवस त्याने झोपून काढला. त्याच्यामुळे ना ऑलरेडी 15 दिवस त्याच्या आजारपणाचे असे गेले होते, ज्याच्यामध्ये ते 5-6 दिवस मधले छान जायचे मेडिसिन्स घेतल्यानंतर, त्याचा कोर्स केल्यानंतर. तर असं सगळं चालूच होतं. मग ज्या दिवशी मी पोहोचले ना, आम्ही पुन्हा इमर्जन्सी, कारण ज्युपिटरला त्याचे पिडियाट्रिशियन आहेत पहिल्यापासूनचे, सॅटर्डे संडे असल्यामुळे कोणी अवेलेबल नव्हतं. मग जवळच्याच एका पिडियाट्रिशियनकडे नेलं ठाण्याला, तर त्यांचे मेडिसिन्स घेतले आणि त्यांचा संपूर्ण कोर्स पूर्ण केला. आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा मेडिसिन्सचा कोर्स केल्यानंतर पुन्हा त्याला बरं वाटलं. तर हे सगळं शेअर करण्यामागचं ना कारण आहे, तर भारतात गेल्यापासून पहिले 10 ते 12 दिवस खूप छान गेले आणि नंतर जे आर्विकचं सुरू झालं ते रात्रीचं माझं जागरण त्याच्यासोबतचं, कारण मुलांना ताप येतो, अशा तापामध्ये आईला कधी झोप लागत नाही. आपलं बाळ जर त्याला ताप आलेला असेल किंवा त्याचं कान दुखतोय, त्याचा घसा दुखतोय, सतत त्याचं काही ना काही चालू आहे, खाल्लेलं पोटात राहत नाहीये, प्रत्येक गोष्ट बाहेर येते. तर त्या विचाराने ना मी खूप हतबल झाले होते की काय करायचं हा प्रश्न पडत होता. एवढे आपण डॉक्टर्स म्हणजे मेडिसिन्स दिसतोय तरी पण फरक पडत नाहीये, किंवा फरक पडतोय छान जात आहेत पुढचे 5-7 दिवस आणि मग पुन्हा असं होत आहे. तर या सगळ्यामध्ये ना मला खूप स्ट्रेसफुल झालं होतं, मला सुद्धा त्रास होत होता. पण काय होतं तर माहिती आहे, आपल्या मुलांकडेच आपलं पूर्ण वेळ जातो. तर असं सर्व दिवस चालू होते. पण हे सर्व शेअर करण्यामागचं कारण एक, मला माझी एक चूक कळली, ती म्हणजे म्हटलं की आपण आजच्या ब्लॉगमध्ये ना ते शेअर करूया. तर ज्यावेळी ना पहिल्या जे पिडियाट्रिशियन आहेत आर्विकचे, त्यांनी जे मेडिसिन्सचा कोर्स दिला त्यामध्ये अँटीबायोटिकच्या पुढे 6 दिवस लिहिलं होतं. नॉर्मली या मुलांचे अँटीबायोटिक कसे असतात, एक पावडर आणि एक लिक्विड असतं जे आपण डेल्यूट करतो आणि ती बॉटल आहे ना 3 दिवस चालते.
आणि आपण काय फॉलो करतो माहिती आहे? नो प्रॉब्लेम नो मेडिसिन्स. म्हणजे मुलांना बरं वाटलं की आपण त्यांचं मेडिसिन्स थांबवतो. ऑफकोर्स कोल्ड कफ फिवरचे मेडिसिन्स आपण त्यानंतर स्टॉप केलेच पाहिजे जेव्हा त्यांना बरं वाटतं, पण अँटीबायोटिक आपण त्यावेळी स्टॉप केलं पाहिजे का? तर हे आपण ना नेहमी डॉक्टरांना विचारून घ्यायचं. तर माझी चूक हीच झाली, डॉक्टरांनी मला फर्स्ट डॉक्टर जे आहे ते त्यांनी अँटीबायोटिकच्या पुढे 6 दिवस लिहून दिलं होतं, पण पहिली बॉटल 3 दिवसाची संपली, आर्विकला छान वाटतंय हा विचार करून मी त्याला सेकंड अँटीबायोटिक रिपीटच केलं नाही. त्यामुळे इथून गेल्यानंतर जे क्लायमेटमुळे त्याला व्हायरल इन्फेक्शन जे झालं होतं ना ते त्याचं कम्प्लिटली बरंच झालं नाही. त्यामुळे ते पुन्हा पुन्हा उफाळून आम्हाला सेकंड थर्ड डॉक्टर करावं लागलं. तर माझी ही मिस्टेक झाली होती. तर सांगण्यामागचं कारण हेच की ज्यावेळी पण तुम्ही सुद्धा तुमच्यासोबत असं काही होत असेल ना, जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो ना, हा माझ्यासाठी लर्निंग लेसन आहे आणि माझ्या एक्सपिरियन्समधून तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे जास्त दिवसासाठी डॉक्टरांनी जर लिहून दिलंय तर डॉक्टरांना विचारायचं की अँटीबायोटिक एक बॉटल कंप्लीट झाल्यानंतर आम्हाला सेकंड सुद्धा करायची आहे का? म्हणजे आपण बरं वाटतो म्हणून आपण सोडून देतो तर तिथेच आपली चूक होते. तर आम्ही पुन्हा आता येताना आर्विकच्या ज्या वॅक्सिन होत्या 5 वर्षानंतरच्या त्या कंप्लीट केला, तेव्हा डॉक्टरांनी पुन्हा सांगितलं की त्यानंतर पुन्हा दोनदा आजारी पडला तेव्हा डॉक्टरांनी तेच सांगितलं, ज्यावेळी तुम्ही स्टॉप करता एकच बॉटल देऊन ते इन्फेक्शन पोटामध्ये बऱ्यापैकी अजून बाकी असतं, ते पुन्हा पुन्हा येत राहतं. सो तेच मला शेअर करायचं होतं. I hope मला काय सांगायचं ते तुमच्यापर्यंत पोहोचलंच असेल. आणि ज्यावेळी आई आपल्या बाळासाठी अशी सफर होत असते ना या दिवसांमध्ये, तिला काहीच सुचत नसतं, त्यामुळे मी फुल्ली त्याच्यावरती फोकस होते. त्यामुळे यूट्यूब हे मी संपूर्ण बाजूला ठेवलं नव्हतं. आजपर्यंत कधीच एवढा गॅप पडला नाही. पण मी म्हणजे त्यानंतर मंदार आले, आम्ही दोघंच बाहेर जायचो शॉपिंगसाठी वगैरे, पण ते सर्व ब्लॉगसुद्धा छोटे मोठे अगदी छोटे छोटे क्लिप्स मी शूट करून ठेवलेत, ते सुद्धा मी एडिट केले नाहीत आणि पोस्ट केले नाहीत. पण आता काल अबुधाबीला आलो, खूप सामान घेऊन आलेलो आहोत. तर थोडंसं घराचं आल्या आल्यानं क्लिनिंग करून घेतलं. आज गुरुवार, बापांना छान अंघोळ घातली, पूजा केली, घर व्यवस्थित थोडंफार लावलंय. बरंचसं सामान लावायचं बाकी आहे कारण ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर म्हटलं पहिल्यांदा भारतात असताना आपली सुट्टी कशी गेली, मजेत तर गेली, आपण फॅमिलीसोबत टाइम स्पेंड केला, पण त्यासोबत थोडीशी यावेळी आहे ना यावेळीची सुट्टी थोडीशी सफर व्हावं लागलं. तर म्हटलं ते सुद्धा शेअर करूया. आणि इथे आल्यानंतर आज हा पहिला ब्लॉग, I hope आता यापुढे आणि यापुढे जसं जमेल तसं ब्लॉगिंग करणार आहे. आणि छोटे छोटे भारतातले जे काही ब्लॉग शूट करून ठेवले आहेत, जे एडिट करायचे बाकी आहेत आणि अपलोड करायचे, तर ते मी यापुढे शॉर्टमध्ये टाकेन. म्हटलं की ते व्हिडिओज केलेले आहेत, आपण नक्कीच शॉर्टमध्ये ते अपलोड करूया, म्हणजे तुम्हाला कळेल मी काय काय शॉपिंग केली आहे. आणि यावेळी कसं झालंय, प्रत्येक वेळी कसं असतं, जाताना आम्ही तिघेही जातो भारतामध्ये आणि येताना आम्ही दोघं असतो, आद्विक आणि मी, कारण मंदार त्यांची सुट्टी संपून आधीच आलेले असतात. पण यावेळी त्याच्या अपोजिट होतं, ते म्हणजे आम्ही दोघं आधी एकटे गेलो, मंदार ऑगस्टमध्ये नंतर आले आणि येताना तिघे होतो. त्यामुळे यावेळी सामानाची खूप जास्त लिमिट होती आमच्याकडे, त्याच्यामुळे भरभरून सामान आणलेलं आहे. पण सगळंच काही दाखवणार नाहीये, कारण ब्लॉग खूप मोठा होईल. काही ठराविक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन तुमच्याशी. आणि आता नेक्स्ट ब्लॉग मी लगेचच कंटिन्यू करते, पण तो जर एकच ब्लॉग केला ना तर तो खूप मोठा होईल. त्याच्यामुळे पार्ट 1 मध्ये जस्ट तुमच्यासोबत शेअर केलं आणि पार्ट 2 मध्ये आता काय काय वस्तू आणलेल्या आहेत ते शेअर करते. तर पुढचा ब्लॉग त्याचा असेल, तो पाहायला विसरू नका. पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये भारतातल्या काही वस्तूंसोबत. तर मग चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा स्वीट अँड शॉर्ट थोडासा माझ्याबद्दल सध्या काय चालू आहे तो ब्लॉग शेअर केला आहे. तर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.